नमस्कार मित्रांनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण इयत्ता पाचवी या वर्गातील मराठी विषयाचा पाठ क्रमांक सोळा मी नदी बोलते याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर मित्रांनो, ह्या आधी आपल्या चॅनलवरती मी ह्याच पाठाचा पहिला भाग अपलोड केलेला आहे. त्यामध्ये आपण नदीचा जन्म कुठे होतो, लोक नदीच्या पाण्याचा उपयोग कशा कशासाठी करतात, त्याचबरोबर नदी आपल्याला कुठला संदेश देते आणि नदीला कुठली खंत वाटत आहे हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि अजूनपर्यंत ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आधी पाहायचा आहे आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर काही मराठी व्याकरणाचे व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर त्यामध्ये नाम असेल, क्रियापद असेल, त्या त्याचबरोबर समानार्थी विरुद्धार्थी शब्द असेल तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहायचे आहेत. आणि चला मित्रांनो, आज पाहूया मी नदी बोलते ह्या पाठाचा स्वाध्याय. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी प्रश्न आणि उत्तरं दोघंही घेऊन आलेले आहे आणि शेवटी पाण्याची बचत कशा पद्धतीने करायची हे देखील सांगितलेलं आहे. तर पाहूया पहिला प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ प्रश्न आहे, नदीचा जन्म कुठे होतो? तर मित्रांनो, उत्तर कशा पद्धतीने लिहायचं ते तुम्हाला इथे सांगते. तर नदीचा जन्म पर्वतावर होतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे नदीचा जन्म कोठे, कोठे हा काय आहे आपला मेन शब्द आहे, म्हणजेच प्रश्न आहे. तर हा शब्द काय करायचा आहे आपल्याला काढून टाकायचा आणि त्या ठिकाणी काय करायचं, फक्त आपल्याला उत्तराचा शब्द लिहायचा आहे. म्हणजेच तो शब्द कुठला लिहिलेला आहे आपण, पर्वतावर. मग ते उत्तर अशा पद्धतीने तयार होतो की नदीचा जन्म पर्वतावर होतो. आणि असं जर तुम्ही उत्तर पूर्ण लिहिलं तर तुम्हाला पूर्ण प्रश्नाचं पूर्ण उत्तर देखील मिळणार आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न, नदी मोठे मोठी कशी होते? तर आता इथे कुठला शब्द विचारलेला सांगितलेला आहे, कशी. तर हा कशी शब्द काय करायचा आहे आपल्याला काढून टाकायचा आणि उत्तर ह्या पद्धतीने लिहायचं, नदीला अनेक ओढे व नद्या येऊन मिळतात तेव्हा नदी मोठी होते. तर अशा पद्धतीने देखील ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. आता पाहूया ई प्रश्न, नदीच्या पाण्याचा उपयोग लोक कशा कशासाठी करतात? तर नदीच्या पाण्याचा उपयोग लोक वीज बनवण्यासाठी करतात, त्या विजेवर कारखाने चालवतात, शेतातील पंप चालवतात, पिण्यासाठी पाण्याचा उपयोग करतात. अशा पद्धतीने लोक नदीच्या पाण्याचा उपयोग करतात. पाहूया आता पुढचा प्रश्न, ई प्रश्न, नदीचा वेग कधी कमी होतो?
नदी जेव्हा पर्वत उतारावरून सपाट मैदानी भागात येते तेव्हा नदीचा वेग कमी होतो. पुढचा प्रश्न आहे उ, नदी आपल्याला कोण कोणता संदेश देते? आता संदेश याचा अर्थ मेसेज. तर नदी आपल्याला म्हणते की पुढे पुढे जात राहा, थांबला तो संपला, असा संदेश नदी आपल्याला देते. तर मित्रांनो, आता आपण इथे काही प्रश्नांची उत्तरं पाहिलेलं आहे. आता पाहूया पुढचा प्रश्न. पहिल्या दोन उदाहरणांचे निरीक्षण करा, त्यानुसार रिकाम्या जागा भरा. आता इथे तीन कॉलम दिलेले आहेत, त्या तीन कॉलम मध्ये वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. ते काय करायचे आहे आपल्याला पाहायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे. आता पाहूया पहिला अ शब्द चालणे. आता हे काय आहे? क्रियापद आहे चालणे. आता चालणे ह्या शब्दामध्ये शेवटी काय दिलेलं आहे? ने दिलेला आहे. पुढच्या रकान्यामध्ये काय दिलेलं आहे? तो शब्द चाल तात. आता ने हा काय शब्द अक्षर काय केलेलं आहे? काढून टाकले आणि त्याऐवजी काय लिहिलेलं आहे? तात हे शब्द लिहिलेले आहेत, म्हणजे अक्षर लिहिलेले आहेत. तो शब्द कसा तयार होतो? चालतात. आणि तिसऱ्या रकान्यामध्ये चाल हा शब्द तसाच लिहिलेला आहे, फक्त वतात हे अक्षर काय केले आहे ह्या शब्दाला जोडलेले आहे, म्हणजे चालवतात हा शब्द इथे तयार होतो. त्याचबरोबर पुढचा देखील शब्द पहा, पळणे. नेक हा शब्द काढून टाकलेला आहे दुसऱ्या रकान्यामध्ये, फक्त काय केलेलं आहे? तात हे अक्षर जोडले आहेत, म्हणजेच पळतात हा शब्द तयार होतो आणि पुढे पळवतात. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, इथे ने काढून टाकायचं आहे, त्याऐवजी तात आणि वतात हे शब्द काय करायचे आहे, लिहायचे आहेत. आता पाहूया पुढे पुढचा शब्द आहे भेटणे. आता भेटणे इथे दुसऱ्या रकान्यामध्ये कुठला शब्द मिळणार आहे आपल्याला? तर भेटतात. मग तुम्हाला भेटतात हा शब्द ह्या पद्धतीने लिहायचा आहे, भेटतात. आणि पुढच्या तिसऱ्या रकान्यामध्ये कुठला शब्द तयार होईल? भेटवतात. मग भेटवतात या पद्धतीने आपण इथे शब्द काय केलेले आहेत, लिहिलेले आहेत. आता पाहूया पुढचा शब्द ई शब्द. पहिल्या रकान्यामध्ये रिकामी जागा दिलेली आहे, दुसऱ्या रकान्यात तात करतात हा शब्द दिलेला आहे आणि तिसऱ्या रकान्यामध्ये रिकामं दिलेला आहे. म्हणजेच आपल्याला पहिल्या रकान्यामध्ये कुठला शब्द लिहायचा आहे? कर हा शब्द जसाच्या तसा येणार आहे आणि हा जो वरचा न आहे तो काय करायचा आहे, खाली लिहायचा. म्हणजे आपला शब्द काय तयार होतो, करणे. मग करणे, करतात आणि करवतात. करवतात. क्षमा करा, इथे त आहे, न नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, शब्द लिहायचा आहे. आता पुढचा शब्द पाहूया, मिळणे. मिळतात, मिळतात, मिळवतात, मिळवतात. तर मित्रांनो, तुम्हाला देखील तुमच्या नोटबुकमध्ये अशा पद्धतीने शब्द काय करायचे आहे, लिहायचे आहेत. आणि आता शेवटचा शब्द आहे थांबणे. आता थांबणे, थांबतात आणि थांबवतात. मग आपल्याला हा शब्द इथे लिहायचा आहे, थांबतात आणि थांबवतात, थांबवतात. अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण शब्द लिहिलेले आहेत. आणि तुम्हाला जर लिहायचं असेल तर लिहू शकतात, अन्यथा तुम्ही स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल. आता आपण पाहूया पुढे पाण्याची बचत कशा पद्धतीने करायची आहे. बघा मित्रांनो, आपल्याला पाणी टंचाईला दरवर्षी सामोरं जावं लागतं उन्हाळ्यामध्ये. तर आपल्याला पाणी टंचाईला सामोरं न जाण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी पाळायच्या आहे हे आजच्या भागामधून देखील आपण समजून घेणार आहोत. तर पाण्याची टंचाई आहे म्हणून पाणी जपून वापरा असा संदेश ह्या चित्रांवरून आपल्याला दिलेला आहे. तर पाहूया पहिलं चित्र. बघा, इथे छोटीशी मुलगी काय करत आहे, पाणी पित आहे. तर आपल्याला ही पहिल्या चित्राचा संदेश काय मिळत आहे, पाणी पिताना तुम्हाला हवे तेवढे पाणी ग्लासमध्ये घ्या. आपल्याला गरज जितकी असेल पाण्याची तितकंच पाणी आपण ग्लासमध्ये भरायचं आहे. पूर्ण ग्लास भरून पाणी घ्यायचं नाही, कारण आपण काय करतो, एक दोन घोट पितो आणि बाकीचं पाणी फेकून देतो. असं न करता आपल्याला जेवढी गरज असेल तेवढंच पाणी ग्लासमध्ये घ्यायचं आहे. आता पाहूया पुढचं चित्र. बघा, ह्या चित्रामध्ये दोन व्यक्ती दिसत आहे आणि एक छोटीशी मुलगी त्यांना काय करत आहे, पाणी देत आहे. तर आपल्याला पाहुण्यांना पिण्यासाठी पाणी देताना तांब्या पेल्याने पाणी द्या. याने काय होणार आहे, पाणी वाया जाणार नाही आणि जेवढं लोकांना गरज असेल पाण्याची तेवढंच त्या पेल्यामध्ये पाणी ओतू शकतात आणि पाणी पिऊन घे झाल्यानंतर जे उरलेलं पाणी आहे ते आपलं काय होणार आहे, सेव्ह होणार आहे, वाचणार आहे. आता पाहूया पुढचं चित्र. आता बघा, ही व्यक्ती काय करत आहे, माठातलं पाणी फेकून देत आहे. तर आपल्याला असं करायचं नाही. भरून ठेवलेलं पाणी शिळे समजून ओतून देऊ नका. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगते की पाणी कधीही शिळं होत नाही. आपल्याकडे एक दिवसाआड जरी पाणी येत असेल तर तरी देखील ज्या पाण्याच्या टाक्या असतात तर त्या पाण्याच्या टाक्या खूप दिवसापासून भरलेल्या असतात. जेव्हा नदीला पाणी येतं तर त्यावेळेस ते पाणी काय केलं जातं, प्युरिफाय केलं जातं आणि त्या टाक्यांमध्ये स्टोअर करून ठेवलं जातं आणि रोज आपल्याला ते नळांच्या माध्यमातून ते पाणी येतं. म्हणून पाणी कधीही शिळं होत नाही, तर ते शिळं समजून कधीही ओतून देऊ नका. आता पहा पुढचे चित्र. आता ह्या चित्रामध्ये काय दिसत आहे, एक स्त्री कार पुसताना दिसत आहे.
तर इथे आपल्याला सांगितलेलं आहे, पाण्याचा पाईप न वापरता वाहने ओल्या कापडाने पुसून घ्या. बऱ्याच लोकांना सवय असते, ते काय करतात, नळी लावतात आणि कार धुतात. तर असं करायचं नाही. त्याच्याने काय होतं, पाणी वाया जातं आणि विनाकारण आपलं इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटीचं बिल पण वाढतं आणि पाणी देखील वाया जातं. तर आपल्याला कार पुसायची असेल तर ओल्या कापडाने पुसा. या याच्याने काय होणार आहे, पाण्याची बचत देखील होणार आहे आणि आपली गाडी देखील पुसली जाणार आहे. त्यानंतर पुढचं चित्र पाहूया. बघा, ही व्यक्ती काय करत आहे, नळ दुरुस्त करत आहे. म्हणजेच आपल्याला ह्या चित्रावरनं मेसेज मिळालेला आहे, गळणारे नळ ताबडतोब दुरुस्त करून घ्या, पाण्याची टाकी भरल्यास वेळीच बंद करा. तर आपल्या घरामध्ये जे पाण्याचे नळ असतील ते जर खराब झाले असतील, त्याच्यातून पाणी टपटप पडत असेल तर ते नळ काय करायचे आहे, दुरुस्त करून घ्यायचे आहे. आणि पाण्याची जी टाकी आहे जर ती ओव्हरफ्लो झाली, भरली तर काय करायचं आहे, वेळेवर बंद करायचं आहे. त्याच्यातून त्यामुळे काय होणार आहे, आपली पाण्याची बचतही होणार आहे आणि विनाकारण पाणी वाया देखील जाणार नाही. आता पहा पुढचं चित्र. बघा, इथे आपल्याला काय दिसत आहे, नळ चालू आहे आणि ही स्त्री काय करत आहे, भांडे घासायचं काम करत आहे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, बादलीत पाणी घेऊन भांडी कपडे धुवा, नळ वाहता ठेवू नका. विनाकारण आपण जर पाणी वाया घातलं तर आपल्यालाच पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. तर आपल्याला जेवढी गरज असेल पाण्याची तेवढीच काय करायचं आहे, ते बादलीमध्ये घ्यायचं आहे आणि मग ते भांडे किंवा कपडे धुवायचे आहे. विनाकारण नळ वाहता ठेवून निघून नळ वाहता सोडायचा नाही. आता पहा पुढचं चित्र. आता बघा, इथे देखील ह्या मुलाने काय केलेलं आहे, नळ चालू ठेवलेला आहे आणि तो दात घासायचं काम करतोय. तर आपल्याला काय संदेश मिळतोय याच्यातून, भांड्यात पाणी घेऊन तोंड धुवा, दात घासताना नळ सुरू ठेवू नका. कारण दात घासत असताना आपल्याला खूप वेळ लागतो आणि विनाकारण नळ जर चालू ठेवला तर पाणी काय होतं, वाया जातं आणि पाणी वाया गेलं की आपल्याला पुढे पाण्याला पाण्याची समस्येला तोंड द्यावं लागणार आहे. म्हणून आपल्याला दात घासताना काय करायचं आहे, भांड्यामध्ये पाणी घेऊन मगच दात घासायचा आहे आणि नळ सुरू ठेवायचा नाहीये. आता पहा पुढचं चित्र. बघा, हा मुलगा काय करत आहे, आंघोळ करत आहे. कशाखाली, शॉवर खाली आंघोळ करत आहे. तर आपल्याला इथे संदेश मिळतोय, शॉवर खाली आंघोळ न करता बादलीत पाणी घेऊन आंघोळ करा. तर मित्रांनो, शॉवरसाठी खूप पाणी लागतं आणि हे पाणी आपल्याला जर वाया घालवायचं असेल तर आपल्याला पुढे समस्येला, पाणी समस्येला तोंड द्यावं लागेल. तर मित्रांनो, खेड्यांमध्ये आज देखील काही भागांमध्ये पाणी मिळत नाही. तर आपण जर शॉवर खाली पाणी सॉरी आंघोळ केली तर पाणी काय होणार आहे, जास्त लागणार आहे. तर आपल्याला असं न करता काय करायचं आहे, बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. आपल्या इथे पाण्याची बचत होणार आहे आणि विनाकारण शॉवरचं पाणी देखील वाया जाणार नाही, असा संदेश ह्या चित्रातून मिळालेला आहे. आता पाहूया शेवटचं चित्र.
पहा, इथे छोटेसे मुलं काय करत आहे, आपलं पाणी पाण्याची जी बॉटल आहे ते पाणी काय करत आहे, झाडांना देत आहे. तर ह्या चित्रावरून आपल्याला मेसेज मिळत आहे, शाळेतून घरी जाताना बाटलीत वॉटर बॅगमधील उरलेलं पाणी वाया घालू नका, ते पाणी झाडांना घाला. आता बऱ्याच मित्रांना सवय असते बघा, शाळेतून घरी येत असतात त्यावेळेस जर पाणी त्यांच्या बॉटलमध्ये उरलेलं असेल तर ते काय करतात, इतरांवर फेकतात. तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या स्कूलमध्ये जे काही झाडं असतील तर त्या झाडांना काय करायचं आहे, पा बाटलीतलं पाणी द्यायचं आहे आणि विनाकारण पाणी वाया पण जाणार नाही आणि त्या झाडांना पाणी देखील मिळणार आहे आणि झाडं देखील मोठे होणार आहेत. म्हणून अशीच आपल्याला पाण्याची बचत जेव्हा जमेल तेव्हा आपल्याला ती पाण्याची बचत करायची आहे. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण मी नदी बोलते ह्या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे आणि आपल्याला पाण्याची बचत कशी करायची आहे आणि पाणी टंचाई होऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याचं उत्तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि पाणी बचतीसाठी आपल्याला कुठल्या उपाययोजना करता येणार आहे याचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे घंटेचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि मित्रांनो, मी आपल्या चॅनलवर चॅनलवरती व्हिडिओ बरोबर काही प्रश्नमंजुषेचे प्रश्न देखील घेऊन येत असते तुमच्यासाठी आणि ते प्रश्न तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये मी पोस्ट करत असते. तर ते देखील प्रश्न तुम्ही काय करायचे आहे, वाचायचे आहे आणि ते प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.